महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. NAVJIT DHANRAJ DIXIT, जिल्हा न्यायालय सोलापूर याच्या अंतर्गत माढा कोर्टात कार्यरत असलेला माझा एक ज्युनियर मित्र अर्नॉल्ड श्वेर्झेनेगर यांना आदर्श मानत जगणारा हा एक मध्यमवर्गीय कुटुंबातला युवक. दी टर्मिनेटर हा अर्नॉल्ड यांचा चित्रपट पाहिल्यापासून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत मला पण बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात काहीतरी करायचं म्हणून मनातून झपाटलेला एक युवक. तसं पाहिलं तर घरची परिस्थिती एक मध्यमवर्गीय कुटुंब. धनराज दीक्षित आमच्या सोलापूरच्या लक्ष्मी विष्णू मिलचे सुपरवायझर म्हणून कार्यरत होते. पण लक्ष्मी विष्णू बंद पडल्यानंतर सगळ्या कुटुंबांची वाताहत झाली. अशामध्येच आपल्या मुलाच्या मनातील हे स्वप्न त्या एका बापाला नक्की माहीत होतं आणि त्या दृष्टिकोनातून त्याचं पालनपोषण अशा भीषण परिस्थितीतसुद्धा आपल्या मुलाचं स्वप्न पूर्ण व्हावं, त्याला व्यायामाची आवड आहे, त्याला व्यायाम करण्यासाठी जी काही ताकद लागते ती त्याला मिळत राहावी म्हणून प्रसंगी स्वतःच्या पोटाला चिमटे घेत आपल्या या मुलाचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी धडपडणारा तो एक बाप म्हणजेच माझ्या सोलापूरचे धनराज दीक्षित, जे आज सोनी ग्रुपकडे हॉटेल प्रथममध्ये एक नोकरी करतायत आणि हा मुलगासुद्धा महत्प्रयासाने स्वतःच्या पायावर स्वतः कष्ट करून न्यायालयासारख्या या कार्यक्षेत्रात तो सध्या एक सरकारी नोकर म्हणून आपली सेवा बजावत आहे. बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रात महाराष्ट्र स्टेटकडून त्यांनी पुरस्कार मिळवलेले आहेत. त्याच्या या व्यायामशाळेतल्या छवी, जिममधल्या छवी मुद्दाम मी तुमच्यासमोर आत्ता दाखवतो आहे की एक युवक जो 2013-14 साली साधारण आमच्या खात्यात लागला तेव्हा मी त्याची पर्सनॅलिटी पाहिली होती आणि त्यानंतरचा हा बदल याच्या मागं त्याचे अपरिमित कष्ट आहेत, मेहनत आहे त्याची आणि एक झपाटलेलं पण आहे. नुसतेच अर्नॉल्डचे फोटो भिंतीवर लावून कोणी बॉडी बिल्डर होऊ शकत नाही हा संदेश देणारा हा युवक. अर्नॉल्डसारखेच कष्ट तुमची घेण्याची जर मानसिक तयारी असेल तरच तुम्ही या क्षेत्रात काहीतरी करू शकता असं तो बोलता बोलता बोलून जातो आणि आजच्या युवकांना एक वेगळा संदेश देऊन जातो.
नवजीत, तुला या प्रवीच्यासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. कारण अरे तुझा पूर्वार्ध मला माहिती आहे आणि त्यानंतर तू ही केलेली प्रगती ही थोडी थोडकी नाही आहे. खरंच कौतुकास्पद तुझं आयुष्य आहे. म्हणूनच तुला सलाम करावासा वाटतो, म्हणूनच तुझ्याविषयी आश्चर्य वाटतं आणि उजवा हात क्या बात है असं म्हणत वरती होतो. अरे नवजीत, ही तर तुझ्या प्रवासाची सुरुवात आहे. तुझं नॅशनल लेवलवर बॉडी बिल्डिंगचं स्वप्न पूर्ण व्हावं याच तुला मी मनपूर्वक माझ्या चॅनलतर्फे आणि माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो आणि आजपर्यंतच्या आयुष्याबद्दल तुझं लाख लाख अभिनंदनही मनापासून करतो. Wish you all the best, all the best.